हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असा मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सकाळच्या सात साडेसात वाजलेल्या आहेत. सगळ्यांचं उठून ब्रश वगैरे झालेला आहे. बरेच जण झोपेत आहेत. आणखीन इकडं नाश्ता बनवण्याची तयारी चालू आहे. नाश्त्यात काय बनवणार ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता, जुन्या पुराण्या मस्तपैकी इकडं गप्पा चाललेल्या आहेत. म्हटलं चला तुम्हाला थोडंफार असं घरसुद्धा दाखवा. टू बी एच के घर आहे हे आणि ह्याच घराच्या पूजेसाठी आम्ही आलो होतो. तर इथं स्वप्नील आणि हे माझ्या नंदेचा मुलगा, दोघंजण मस्तपैकी प्लायवूड टाकून आपलं मांडी घालून बसल्यात आपले गेम खेळत. चहा बिस्किटसुद्धा इथंच बसून खाल्ले. तर ठीक आहे, चला पटपट आवरायचं आहे.
पोहे बनवायली मी हा. याच्यामध्ये कांदा आणि टमाटर टाकले हा.
टमाटर टमाटर दिसत नाही ना पण.
हो टाकले ना.
हा टाकलं टाकलं, हो टाकलं. किचनवर थोडासा पसारा झालाय का तर भरपूर असे माणसं आहेत ते बघू शकता. आणि इथं ननंदबाई पोहे बनवते. पोह्याला हात लावला का भूताने? लावला हात आहे ना.
हम्म, आता दिसायला
नंदाने केलेले पोहे कसे जरी केले ना तरी सुद्धा चांगले लागतील, पण आम्ही जर केले ना तर हळद, मीठ, मिरची, चटणी सगळं काय कमी पडत. बघितलं का, असं असते. दिसायला कसे दिसायले पांढरे पांढरे. हा हा
ते पण सरांना सांगितलं की ते तारीख बदल.
तर सकाळचा नाश्ता वगैरे केला आणि आता पुण्याहून आम्ही घरी परत जायला निघालो आहे. दुसरं म्हणजे की ठरवलं होतं दोन चार दिवस राहायचं, पण काय ते राहणं झालं नाही का तर स्नेहाचं ॲडमिशन आहे आणि सो तिचं ॲडमिशन करण्यासाठी शिवाय एक दोन तिचे कामंसुद्धा राहिलेत, जे कागद वगैरे काही जे जमा करायचे होते तर ते सुद्धा राहिले, तर ते सुद्धा जाऊन जमा करायचे. आणि यायचं नव्हतं पण आता त्यांना वाईट वाटून सारखे फोन करत होते या म्हणून, जर नसतो गेलं तर वाईट वाटलं असतं, त्यासाठी सचिन म्हटले जाऊन येऊ एक दोन दिवसात लगेच, म्हणून साठी आलो होतं. आणि जायच्या आधीच स्वप्नीलसुद्धा बरेचसे नाटकं केले, नको होय नको होय करत शेवटी तयार झाला आणि मग आम्ही निघालो. आता पूजा तर झाली आणि पूजा झाल्यानंतर एकच दिवस राहिलो फक्त आणि लगेच दुसऱ्या दिवशी वापस निघालो. तर आता चला नाश्ता केलेला, दुपारी जेवण वगैरे बघ.
अगं, अगं, अगं.
यांचं चाललंय चाललंय यांचं वेफर खाणं.
इकडे
नाही बाई, दाखव.
पाणी सारा बघितलं का? कोणती नदी आहे ती? हम्म.
कोणती नदी? तर तर गाडीत जास्त वेळ बसायची सवय नाही, तर बसलं ना खूप जास्त असं कंटाळा येतोय. तर आता आम्ही आता घरातून किती वाजता निघलोय? साडे अकरा वाजता निघलोय. तर साडे अकरा वाजता निघलोय आणि आता पोचलोय येऊन भीमा कोरेगावला येऊन पोचलोय आम्ही स्तंभ बघायला. स्नेहा चालली पुढं आणि ऊन खूप जास्त पडले पण इकडं. बघितलं ना कसं भारी दिसते. आम्ही गेल्या टाइम आलो होतो ना, तर हे गेट बंद होतं. गेटच्या बाहेर उभा राहून फोटो काढले, पण आज खुलं आहे गेट.
नाव दाखवा.
नाही आहे, त्याला झोप लागले.
बसला गाडी.
लोणी केंद्र पोलीस स्टेशन आपण
नाव लिहिलं.
दिसतंय पण हा रोल ते बसून निवांत वाचायला पाहिजे, पण आता उन्हात व्यवस्थित दिसणार पण नाही.
हो पण
तुम्हाला दिसत असेल, नाहीतर एकदम अंधुक दिसत असेल. एकदम अंधुक फोटो दिसायला तो.
इकडे
गोल फिरून बघूया ना, किती भारी वाटतंय पण इथं बघितलं का
ते लोक जखमी झाले. नाव आहे.
हे ना, किती बारीक बारीक अक्षरात आहेत पण ते नाव. हे बघा, निवांत बसून हे नाव वाच, जर व्यवस्थित दिसत असतील तुम्हाला तर. लांबून जरा दिसत नाही, हे बघितलं ना असं हे आहे. आता पाटी पण आहे ते एका ठिकाणी नाव लिहिलं.
हे नाव जरा व्यवस्थित दिसतं. पाच दहा मिनिटात थांबलो आणि आता निघालोय आम्ही.
का तर तू हाय तर मग काय निघणार आहे? कशी निघणार आहे?
हे शांत बसले.
कशी निघणार आहे?
अरे हा मग
फॉरेनर निघणार आहे का?
हा बघ भीमा नदी बघितली का, किती भारी आहे. हेच आहे ना इथं भीमा ह्याच्या अशी भीमा कोरेगाव.
जागा आहे उघडायला.
हम्म काय घ्या तुम्हाला आणखी
काय पाणी पाहिजे? आहे इथं ना.
आहे पाणी.
हे तिथे घ्या तुम्हाला पॅटीस वडापाव आहे. तुला काय द्यायचं का
पाणी.
दी तुला? चटणीमध्ये याचं बुडवू दे.
हवा काय मस्त चालू आहे बाहेर.
चटणी चांगला लागला ना. संपली म्हणून सॉस काढला, पण सॉस खूप जास्त असं गोड लागायला लागला. आता हे फेकून द्यायला लागलोय, कोणच खायला गेला. किती भारी,
सगळ्यांना दिलं पाणी आजकाल का?
किती सुंदर दिसायला पण. हम्म रस्त्यात बघितलं का झालं, त्याच्या मागं सगळं भुगा झालंय.
पण माणूस वाचला. एक इकडं बसले ड्रायव्हर.
हे बघा गाडी सगळी भुगा झाली समोर. बापरे बाप.
भाईसाहेब आणि एवढं इथून एवढं इकडे येऊस तर
याला ठोकली ते बघ याला.
इकडे येऊस तर काय झोपला होता का माणूस?
लोक इथले घेऊन येतात, मच्छी घेऊन इकायला बसतात. तर आम्हाला पोचायला साडेसात वाजून गेलेत आणि निघलो होतो आम्ही कधी साडे अकरा वाजले असतील बहुतेक तेव्हा निघलो होतो.
पप्पाला मला सांगा म्हणा तिला
तर आम्हाला आता इथं पोचायला साडेसात वाजले, म्हणजे आणखीन घरी पोचायला नव्हतं. आम्ही घरी पोचायला आणखीन अर्धा तास किंवा पंधरा वीस मिनटं लागतील आम्हाला. तर घरी जाऊन जेवण बनवायचं आणि परत जेवायचं, तर अंगात एवढी एनर्जी नाही जाऊन जेवण बनवण्याची आणि परत जेवण्याची. तर आम्ही चाललो होतो बाहेर जेवायला हॉटेलमध्ये, पण स्नेहाचं मन बिलकुल जेवण करायचं नाही. ती म्हणते मला जेवण करायचं नाही, का तर रस्त्यानं काय ना काय खातच आलेलो आहोत. तर त्यासाठी आता तिला भूक नाही. शिवाय आम्ही जे भजीपाव वडापाव घेतले होते ते सुद्धा आहेत, चार तीन का चार वडापाव आहेत, भजीपाव आहेत, तर ते सुद्धा आहेत, पण आता ते तर थंड झालेले आहेत. बाकी पेरू घेतल्यात, बाकी हे सगळं काय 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 ना काय खाता आलोय, त्यासाठी भूक नाही आहे. आणि ती म्हणते मला जेवायचं नाही. स्वप्नील पण मला मी काहीतरी खाल्लं तर खाईन थोडंसं, नाही तर मला पण भूक नाही आहे. तर जेवायचं तर तू आणि पप्पा जा आणि हॉटेलमध्ये जेवा, तोपर्यंत आम्ही गाडीमध्ये बसतो. तर म्हटलं नको, तसं बरं नाही वाटत का तर ह्यांना नाही जेवायचं आणि आम्ही जेवायचं आणि हे बसते. तर म्हणलं ठीक आहे जाऊ द्या आपण. तर म्हणलं फ्राईड राईस घेऊया आणि घरी जाऊ घेऊन, कोणाला खायचं ते खातील, नाही तर मग तसेच झोपतील, नसन खायचं कोणाला तर. आता सचिन आणि स्वप्नील गेले फ्राईड राईस घ्यायला, मी आणि स्नेहा बसलोय गाडीमध्ये. तर स्नेहा खूप थकली आता, स्नेहा नाही सगळेच थकलोय आम्ही. सहा ते सात तास झाले मी गाडीत बसतोय आणि वैताग आलाय. आणि असं वाटायला लागले कधी घरी जाऊन कधी नाही. शिवाय
बोलले आठ वाजता जेवण करू आपण, आठ वाजता करू आलो जेवण घेऊन गेली करून नाही जेवण घेऊन.
हा ना, हे का बरोबर झालं. हा वाजले आठ बरोबर बरोबर वाजले.
मग पूर्ण आठ वाजता एक मिनिट बाकी आहे.
स्नेहाने मस्त आल्या आल्या थंड पाण्याने आंघोळ केली आता आणि दोघांचं जेवण चाललंय. तर फ्राईड राईस चिकन सूप मस्तपैकी असं चालू केलं खायचं. तर चला आता आम्ही पण जेवण करतो. तर आजचा व्हिडिओ थोडासा मोठाच झाला असेल, तर पूर्ण बघितला असेल तर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. तर चला आता आम्ही पण जेवण करतो आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओ उद्या तोपर्यंत बाय बाय.